की जय. श्री विठ्ठल श्री तुकोबाराय असा त्यांचा छंद होता. आणि तुकाराम महाराज म्हणतात, या अभंगामध्ये तुकाराम महाराज वर्णन करतात, नवजे वाया काही ऐकता हरिकथा, आपण करिता वाया नवजे. नवजे वाया काही देवळासी जाता, देवासी पूजिता वाया नवजे. नवजे वाया काही केलिया तीर्थ, अथवा का व्रत वाया नवजे. नवजे वाया झाले संतांचे दर्शन, शुद्ध आचरण वाया नवजे. तुका म्हणे भाव असता नसता, सायास करिता वाया नवजे. न वजे वाया काही देवळाशी जाता, देवासी पूजिता वाया नवजे. तुकाराम महाराज सांगतात, जर हरिकथा वा ऐकली तर तुमची वायाला जाणार नाही. आणि देवळाशी जर आपण देवळामध्ये गेलो देवाच्या दर्शनाला, ते सुद्धा वाया जाणार नाही. आणि देवाची पूजा केली ती सुद्धा वाया जाणार नाही. आणि तुम्ही कोण्या रीतीने देवाचं नाव घ्या, तीर्थ जर केले ते सुद्धा वाया जाणार नाही. व्रत उपवास जर केले ते सुद्धा वाया जाणार नाही. आणि संतांचे जर दर्शन झाले ते सुद्धा वाया जाणार नाही. शुद्ध आचरण वाया जाणार नाही. आणि तुका म्हणता तुकाराम महाराज म्हणतात की कसा भाव असो तो सुद्धा वाया जाणार नाही. हा काय घरी आंब्याला कुठं आंबे नाही. ते आम्ही काय थोडेफार होते तर खारं घातले, तू आंबे नाही त्याला. याच्या घरी आहे ना मोकीन बाबा शांत बसती ते शांतीच चालू आहे काही. हा बिल बिल नाही आता सकाळीच म्हणजे तुझी काल उतरले. हा काल उतरले ते ना सगळे आंबे. हा आमच्या आंब्याला आंबे नाही. हा.